नमस्कार भक्तमंडळी, shree swami samarth. श्री सद्गुरू स्वामी समर्थ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू झाला आणि सगळ्या सख्यांची लगबग चालू झाली. अहो का म्हणून काय विचारता, देव दिवाळी, चंपाषष्ठी, महालक्ष्मीचे गुरुवार व्रत, दत्त जयंती, गीता जयंती, सगळ्याचीच तयारी करायची ना मार्गशीर्ष महिन्यात. आणि हल्ली महालक्ष्मीचे गुरुवार व्रत हे तर बहुतांश करून सगळ्याच बायका करतात आणि बऱ्याच तरुण मुलीही यात सहभागी होतात. बऱ्याच जणींना ही पूजा कशी करावी हे माहीत नसतं, त्यामुळे सगळेजण यूट्यूबकडे धाव घेतात. मग यूट्यूबवर पूजा कशी मांडावी, कलश कसा मांडावा, देवीची सजावट कशी करावी, काय नैवेद्य दाखवावा असे असंख्य व्हिडिओ तुम्हाला दिसतात. पण भक्त मंडळींनो, या सर्व गडबडीत आपण महालक्ष्मी गुरुवारच्या पोथीमध्ये पूजा कशी करावी ही जी माहिती दिलेली आहे त्याकडे लक्षच देत नाही. जर ही पोथी तुम्ही नीट शांत चित्ताने वाचलीत तर तुम्हाला बऱ्याचशा youtube व्हिडिओमध्ये आणि पोथीमध्ये विरोधाभास जाणवेल. महालक्ष्मी व्रताच्या पोथीमध्ये अतिशय सुंदर आणि साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत कसे करायचं हे सांगितलं आहे. चला तर आपण बघूया शास्त्रीयदृष्ट्या पोथीमध्ये पूजा कशी करावी. खरं म्हणजे ही पूजा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारपासूनही करू शकतो, पण मार्गशीर्ष महिन्याला जास्त महत्त्व असल्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी बहुतेक जण ही पूजा करतात. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ब्राह्मणाशिवाय आपणच करावी. पूजा करताना कोणत्याही रंगाचे धूत वस्त्र नेसावे. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करून स्थापना करावी. फरशी स्वच्छ पुसून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. सभोवती रांगोळी काढावी. चौरंग किंवा पाटाच्या मध्यभागी थोडे गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावे. तांब्याचा किंवा इतर धातूचा एक तांब्या स्वच्छ घासून त्यात पाणी भरावे. पाण्यात एक सुपारी, पैसे व दुर्वा घालाव्यात. कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वर असावी. कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची बोटे लावून तयार केलेला कलश पाटावरील तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर ठेवावा. श्री महालक्ष्मीचे यंत्र असलेले तस्वीर कलशाला टेकून समोर ठेवावी. नंतर स्वतः ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून आचमन करावे. ओम गोविंदाय नमः असे म्हणून पळीने पाणी हातावर घेऊन ते तांबणात सोडावे. नंतर तुळशीपत्राने किंवा दुर्व्याने तसबिरीवर व कलशावर थोडे पाणी शिंपडून देवीला स्नान घालावे.
हळद कुंकू फुले अर्पण करून अगरबत्ती व धूप दाखवावा व दिव्याने ओवाळावे. नैवेद्य अर्पण करून मनात देवीला आपली विनंती सांगावी. श्री महालक्ष्मी समोर पाटावर बसून कथा व महात्म्य वाचावे. वाचता येत नसल्यास किंवा अडचण असल्यास दुसऱ्याकडून वाचून घेऊन ऐकावे. हात जोडून मनाला देवीला आपली इच्छा सांगून ती पूर्ण करण्याची विनंती करावी. श्री महालक्ष्मी नमन अष्टक म्हणावे व आरती करावी. साष्टांग नमस्कार घालावा. रात्री परत पूजा करून गोड पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवावा. गायीसाठी अन्न काढून त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी नेऊन द्यावे. नंतर कुटुंबातील इतर माणसांसह भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवावी. नदी, विहीर, तलाव किंवा तुळशी वृंदावन अशा ठिकाणी कलशातील पाणी ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करावा. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलवून त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून हळद कुंकू लावावे. प्रसाद म्हणून फळ द्यावे, त्यांना नमस्कार करावा. व्रताच्या दिवशी उपवास करावा. केळी, फळे, दूध घ्यावे. उपाशी राहू नये. अशा प्रकारे गुरुवारचं व्रत तुम्ही मनापासून केल्यास महालक्ष्मी तुम्हा सर्वांना नक्कीच प्रसन्न होईल. shree swami samarth.